सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेमध्ये आज आपण कुपन क्रमांक छत्तीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेमध्ये प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला एक आकर्षक भेटवस्तू आणि प्रमाणपत्र मिळणार असल्याने स्पर्धकांनी नक्की या स्पर्धेत सहभागी व्हावे. आजचा प्रश्न कुपन क्रमांक छत्तीस, लाहोटी यांचं मोठं चित्र कोणत्या विमानतळावर आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक छत्तीस, लाहोटी यांचं मोठं चित्र कोणत्या विमानतळावर आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बैरूत. पर्याय क्रमांक दोन बैरूत पुढे असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून स्पर्धकांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. आपल्या यूट्यूब वाहिनीवरून दररोज अचूक उत्तरे व इतर संपूर्ण माहिती रोज दिली जाते, ती तुम्ही नक्की फॉलो करा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. कुपन कापताना कात्रीने डॉट डॉट दिलेला भाग कापून तो चिकटवायचा आहे, याची नोंद घ्या. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.